गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी सेवेत दाखल होत आहे मतदान कुठे आता भावना काय पहिलंच लोकसभेचं टर्म आहे तुमचं माझ्या राजकीय कालखंडामध्ये मी एकदाच लढवली आणि ती जिंकून आले मी ज्या गावामध्ये आता मतदान केलं माझं हंगा गाव आहे आणि त्या गावामध्ये मी ग्रामपंचायत त्यावेळेस ह्या सगळ्या माझ्या मायबाप जनतेने त्यावेळेस मला सरपंच दोन हजार दहा अकराच्या कालखंडामध्ये सरपंच त्या कारभार करत असताना अतिशय चांगले काम हे झाड जे दिसतं ना हे झाड हे सगळे मी सरपंच असताना लावले होते या झाडामधून आणि मी या झाडांना पाणी घातले हे समोर कॉन्क्रिटिंग दिसतं ते सुद्धा मी सरपंच असताना केलेलं होतं आणि प्रत्येक पदाला न्याय दिला त्यानंतर दोन हजार बाराला पंचायत समितीत संधी मिळाली सुद्धा चांगलं काम केलं चौदाला उपसभापती म्हणून काम केलं तिथं चांगलं त्या पदाला न्याय दिला तालुक्यामध्ये लोकांना त्या ठिकाणी त्या सत्तेचा फायदा करून देण्याचा प्रयत्न नंतर दोन हजार सतराला जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी गेलो जिल्हा परिषदेमध्ये काम करीत असल्यानंतर एकोणीसला आमदार म्हणून आपण गेलो आणि एकोणीसलासुद्धा चांगल्या मताने महाधिकारी निवडून आल्यानंतर या मतदारसंघात चेहरामोर बदलवण्याचा प्रयत्न केला आणि आज या सगळ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जातो आणि त्या निवडणुकीचा आजचा हा मतदानाचा दिवस आणि एक समाधान वाटतं की खऱ्या अर्थाने ज्या माझ्या राजकीय कालखंडामध्ये पहिल्या दिवसापासून जे माझे सहकारी असू माझे सर्व ज्येष्ठ मंडळींनी मला जो आधार दिला जो मला त्या ठिकाणी मायेची थाप माझ्या पाठीवर नेहमी ठेवली हे आजही त्याच पद्धतीने टिकून आहे पहिला असं तुम्ही आमचे हे गा ग्रामस्थ सगळे गावकरी आज आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे शेवट आपण राजकारणामध्ये आपण किती मोठे झालो त्यापेक्षा आपला पाया म्हणून ज्यांनी काम केलं अडचणीच्या मला सगळी मंडळी आजही माझ्याबरोबर आहे आणि मला एक खात्री आणि विश्वास आहे की ही लोकसभेची निवडणूक मी निश्चित अतिशय चांगल्या मताच्या फरकाने निवडून येणार पण सर तुमचा जो प्रतिस्पर्धी आहे त्याला राजकीय वारसा असलेला माझं म्हटलं जातं मागच्या सात टम त्यांचे आजूबाजू ते खासदार होते त्यानंतर एकटम ते सुद्धा खासदार राहिले हे आव्हान तुम्ही कसं पाहत वारसाचा इथं चालत नाही शेवट जनतेमध्ये सहभाग काय जनतेने जर एखादी निवडणूक हातात घेतली तर परिवर्तन आठलं असतं माझ्या प्रत्येक निवडणुका ह्या मग ज्यांना राजकीय वारसा आहे वारसदारांच्या विरोधातच निवडणुका लढवलेल्या आहे प्रस्थापिताच्या विरोधात पण ह्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने आधाराने ह्या सगळ्याच्या सगळ्या निवडणुका आजपर्यंत मी जिंकून आलेले आहे त्यामुळे ही निवडणूकसुद्धा सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आशीर्वादाने सर्वसामान्य जनतेच्या ताकदीने ही निवडणूक मी निश्चित निवडूनच येणार काल पाहायला मिळाला तुमच्या कार्यकर्त्यांच्या विरोधातही गुन्हा दाखल झालेला आहे तर भाजपच्या तालुकाध्यक्षाच्या विरोधातही गुन्हा दाखल झालेला तुमच्या कार्यकर्ते पाहिला असत निवडणूक सुरू झाल्यानंतर या निवडणुकीचं एक चित्रही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती त्यांनी प्रत्येक ठिकाणी धनशक्तीचा आणि बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला म्हणजे या मतदारसंघाने आतापर्यंतच्या राजकीय कालखंडामध्ये कधी इतका पैशाचा पाऊस पाहिला नसेल एवढा अमाप पैशाचा पाऊस या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला काल माझ्याच तालुक्यामध्ये भाजपचा कोण पदाधिकारी त्याच्या गाडीत आठ नऊ लाख रुपये सापडले त्याचबरोबरने शिवसेना आ, शिंदे, शिंदे साहेबांच्या गटाचा तालुका प्रमुख वनकुट्या त्याला सुद्धा लोकांनी सापडलो त्याच्याकडे पैसे सापडले पण शेवट किती पैसे वाटले काही वाटले तर ही निवडणूकच जनतेने हातात घेतलेली आहे आणि ज्या प्रशासनाचा इतका गैरवापर केलेला आहे म्हणजे प्रशासनाच्या गाड्या त्या उमेदवारास किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना सोडवायला जर जात असेल तर याच्या इतक्या राजकारणात मी आतापर्यंत वाईट पाहिलं नाही म्हणजे काही तर माझ्याकडे असे मा रेकॉर्डिंग आहेत पोलीस प्रशासनातील एल सी पीच्या विशेष करून एल सी पीच्या काही कर्मचाऱ्यांचे निलेश लंकेनला जर तुम्ही मतदान केलं तर आम्ही तुमचे धंदे चालून जाणार नाही तर ठीक आहे हे सत्ता हे काय कोणी आमरपट्टा घेऊन आलेलं नसतं रावणाचा अहंकारी रावणाचा सुद्धा शेवट झालेला हे आणि राजकारणामध्ये कोणी आमरपट्टा घेऊन येत नसतं त्यामुळं हे या गोष्टीला सुद्धा ही मतदारसंघ माझा मोठ माती दिल्याशिवाय स्वस्त बसला पंचेचाळीस दिवसांचा मोठा वेळ जो आहे तर तो, तो मिळाला कसा प्रतिसाद होता काय काय अनुभव आले मी आतापर्यंत अनेक निवडणुका मी स्वतः लढवल्या अनेक निवडणुका मी नेतृत्वाची भूमिका घेतलेली होती पण मला ह्या निवडणुकीमध्ये तितका अतिशय वेगळा अनुभव आला तो म्हणजे असा मी एखाद्या गावात माझं शिडूर बनवलेलं असल्यानंतर सर रात्रीचा आठचा चा टायमिंग दिला तिथं बारा वाजता एक वाजता गेलो तरी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्तपणे माझं स्वागत केलं स्वागत केल्यानंतर प्रत्येक गावात गेल्यानंतर लोकांनी लोकवर्गाने सुद्धा मला या निवडणुकीच्या माध्यमातून दिली म्हणजे याचा अर्थ असा की हे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक आज मतदान होतं काय वाटलं आज या निचा या सगळ्या या राजकीय कालखंडाचा आजचा हा मतदानाचा शेवटचा टप्पा लिहिणं म्हणजे मी सांगितलं होतं एका कार्यक्रमात सांगितलं होतं कम से कम दो लाख